ज्ञानेश्वर बोऱ्हाडे, साधा प्रामाणिक भोळा कार्यकर्ता. खरं सांगायचं म्हणजे पंचक्रोशीत ओळखला जाणारा पवार साहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता. कुठे लाईट गेली, कुठे पाण्याचा प्रश्न आला, कुठे ड्रेनेजचा प्रश्न आला तर महिला भगिनी तुला फोनवरती भंडावून सोडतात. का माहितीये? कारण तू सर्वांना आपला वाटतो आणि उपलब्ध असतो. आज गावात कुणाची मौत झाली, तू गौऱ्या रचायला सगळ्यात पुढे. कुणाचा दहावा, तू सगळ्यात पुढे. स्मशानभूमीत स्वच्छतेसाठी तूच पुढे. तू सगळ्या लोकांची निस्वार्थपणे सेवा करतोस. पण आज युती आणि आघाडीच्या राजकारणात आम्हाला माहितीये, साहेबांची इच्छा असतानाही तुला बाजूला केलं. तू खूप प्रयत्न केलेत, पण अधिकृत उमेदवारी तुला मिळाली नाही. तू कधीच पक्षाविषयी किंवा इतर अधिकृत उमेदवाराविषयी मनात कधी राग धरला नाहीस, त्रागा केला नाहीस. ज्या परिस्थितीत तिकीट मिळाले नाही म्हणून नगरसेवकांनी माघार घेतली, त्यात तू जनता मला न्याय देईन या भावनेने नेहमी हात जोडून सगळ्यांसमोर झुकून विनम्रतेने सगळ्यांसमोर गेलास. पण तुला माहिती आहे का, तू गावाचा अभिमान झालास. कारण सगळीकडून आता ऐकायला येतंय, आपली माऊली लढला. तुझ्यासमोर खूप मोठे आणि शक्तिरूपी उमेदवार आहेत, पण तू तुझा आणि आमचा स्वाभिमान गहाण टाकला नाही. तू आपल्या गावाचा आणि प्रभागाचा अभिमान झालास. नागेश्वर महाराज, संत सावतामाळी, ज्ञानोबा, तुकोबा या सर्व संतांचा आशीर्वाद घे आणि हो पुढे. कारण आम्हालाही समजतंय सगळं पैशानं नाही विकत घेता येत आणि आपली साधी गावाकडील माणसं तर नाहीच नाही. जनता सगळं बघतंय, गाव सगळं बघतंय आणि प्रभाग सगळं बघतोय. आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. आम्हाला हे माहिती आहे की तुला 2 क मध्ये नारळ चिन्ह मिळाले आहे आणि तो नागेश्वर महाराजांचा आशीर्वाद समज आणि हो पुढे. दाखवून दे सगळ्यांना, तुझ्यासारख्या प्रामाणिक माणसाचा विजय सगळा प्रभाग आणि आपलं गाव वाट पाहत आहे. का माहितीये? तू प्रामाणिक आहेस, साधा आहेस, गरीब कुटुंबातला आहेस आणि महत्त्वाचं म्हणजे सच्चा आहेस. असो, विजयासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि नागेश्वर महाराजांचे खूप खूप आशीर्वाद.